पालकचं फदफदं घरातल्या प्रत्येकासाठी खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी पूर्वतयारी काय करायची आहे ते आधी मी सांगते. तर एक वाटी काळे वाटाणे मी हे रात्री भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी हे मी कुकरला दोन शिट्ट्या काढून असे शिजवून घेतलेत. त्यानंतर अर्धी वाटी अख्खे शेंगदाणे हे सुद्धा मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून शिजवून घेतलेत. त्यानंतर मी इथे पालक घेतले आहे, साधारण दोनशे ते अडीचशे ग्रॅम अशी पालक आहे. ती निवडली, स्वच्छ धुतली आणि थोड्याशा पाण्यात ती शिजवून त्याची पातळ अशी प्युरी करून घेतली आहे. मसाल्यासाठी मी इथे घेतलाय एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो आणि जेवढा कांदा घेतला तेवढंच सुकं खोबरं मी घेतलंय. हे तीनही व्यवस्थित तीन ते चार मिनिटं तव्यात भाजून त्याची थोडंसं पाणी घालून फाईन पेस्ट करून घेतली आहे. आता सगळी पूर्वतयारी करून झालेली आहे. आता वळूयात फोडणीकडे. तर एका भांड्यात थोडंसं तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल थोडंसं गरम होत आलं की यात मी ॲड करते अर्धा बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा चांगली दोन मिनिटं तेलात परतवून घ्यायचा आहे. दोन मिनिटं आता झालेली आहेत आणि कांदा सुद्धा माझा व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता यात मी ॲड करते कांदा, खोबरं आणि टोमॅटोची पेस्ट. आता ही पेस्ट सुद्धा कांद्यासोबत चांगली दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायची आहे. आता ही पेस्ट व्यवस्थित भाजून झाली की त्यात ॲड करायचे चवीप्रमाणे मीठ, चटणी, जसं तिखट हवं आहे तसं मी इथे दोन चमचे ॲड करते. आता हा सगळा मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. मसाला हा सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली भांड्याला चिटकू शकतो. तुम्ही बघू शकता आता याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे मसाला हा व्यवस्थित शिजलाय, तेल सगळं आता बाहेर सुटतंय. हे बघा, तेल आता छान सुटलेलं आहे. आता यात उरलेलं सगळं साहित्य आता ॲड करायचं आहे. सगळ्यात पहिले मी ॲड करते पालकची प्युरी. त्यानंतर यात जाईल उकडलेले काळे वाटाणे आणि उकडलेले शेंगदाणे.
आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडासा आता वाढवला तरी चालेल. कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी ठेवू शकता. जर अजून पातळ हवं असेल तर थोडंसं गरम पाणी ॲड करायचं. अगदी जास्त पातळ करू नका, म्हणजे अगदीच चुकून जर जास्त पाणी ॲड झालंच तर ते नुसतंच पाणी पाणी होईल आणि खायलाही चव लागणार नाही. आता तुम्ही बघू शकता इथे उकळी यायला सुरुवात झाली. तर यात मी ॲड करते चिंच आणि गुळाचं पाणी. चिंच आणि गुळाच्या पाण्याची रेसिपी मी माझ्या अळूवडीच्या रेसिपीमध्ये सुरुवातीला सांगितली आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर तिथून तुम्ही रेफर करू शकता आणि रेसिपीची लिंकसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेन. सगळी साहित्य आता ॲड करून झालेली आहेत. आता हे व्यवस्थित फक्त मिक्स करून चांगलं दोन मिनटं उकळवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. फक्त दोन मिनिटात हे सगळं शिजतं, कारण बाकीचं सगळं साहित्य आपण ऑलरेडी सगळं शिजवून घेतलेलं आहे. तर हे पालकचं फदफदं तयार. पाहिलं ना किती सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.